हरभरा डाळीचा हा उपाय गुरुवारी केल्यास दूर होईल घरातील दारिद्र्य. गुरुवार हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी या देवतांची पूर्ण विधिपूर्वक आणि मनोभावे पूजा केली जाते. कुंडलीत विष्णू बलवान असेल तर व्यक्तीला जीवनात खूप प्रगती होते, सर्व कामे यशस्वी होतात आणि आर्थिक स्थितीही मजबूत होते. या उलट गुरु कमजोर असेल तर व्यक्तीला प्रत्येक कामात अपयश येते आणि आर्थिक चणचणही भासते. असे मानले जाते की गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करून व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी हरभरा डाळीचे काही उपाय केल्याने सर्व समस्या दूर होतात. चला जाणून घेऊया गुरुवारी हरभरा डाळीचे हे उपाय कसे करता येतील. हरभरा डाळीचे कोणते उपाय करावेत? गुरुवारी सकाळी अंघोळीनंतर केळीच्या झाडाला भिजवलेली हरभरा डाळ आणि गुळाचा गाळा घाला. असे सतत पाच गुरुवारपर्यंत केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. याचसोबत मनोकामनाही पूर्ण होतात. गुरुवारी भगवान विष्णूला केळी अर्पण करावी. या दिवशी त्यांना पिवळी फुले, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण करावे. असे केल्याने भगवान विष्णूची कृपा होते आणि सुख समृद्धी लाभते. गुळाचा गाळा आणि सात अख्ख्या हळदीच्या गुठळ्या आणि एक रुपयाचे नाणे पिवळ्या कपड्यात बांधून गुरुवारी संध्याकाळी अज्ञातस्थळी फेकून द्या. असे केल्याने अपूर्ण मनोकामना लवकर पूर्ण होतात असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूला गूळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्र प्रभाव देतात. त्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी हे काम केल्याने तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही आणि काम सहज होईल. जर तुमच्या करिअरमध्ये अडथळा येत असेल किंवा तुम्ही मुलाखतीसाठी जात असाल तर घरातून बाहेर पडताना वाटेत गाईला हरभरा डाळ, मैदा किंवा गूळ खाऊ घालावा. असे केल्याने कामात यश मिळते असे मानले जाते. दर गुरुवारी गरजू व्यक्तीला हरभरा डाळ आणि गूळ दान केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होऊ लागते. गुरुवारी पिठात गूळ भरून गाईला खाऊ घातल्यास लग्नातील अडथळे दूर होतात.